श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता उद्या आहे सोमवती अमावस्या. वर्ष संपत आहे, वर्षातली शेवटची अमावस्या आहे आणि वर्षातल्या जाता जाता आपल्याला घरातील सगळ्या निगेटिव्हिटी काढून टाकायच्या आहेत आणि एका नवीन वर्षाला, नवीन आयुष्याला, नवीन चांगल्या सगळ्या सुरुवात आपल्याला नवीन वर्षाची चांगली करायची आहे. घरात जे काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, ती सगळी आपल्याला बाहेर काढायची आहे आणि त्याकरता कुठलेही कुठलेही खर्च न करता काही उपाय, काही सेवा तुम्हाला सांगणार आहे ज्या तुम्हाला करावयाच्या आहेत. सोमवती अमावस्या म्हटलं की पितरांसाठी सुद्धा ही महत्त्वाची धरली जाते. भगवान महादेवांसाठी सुद्धा सोमवती अमावस्या ही महत्त्वाची धरली जाते. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला पितरांसाठी सेवा सांगते जी तुम्हाला करायची आहे. अगदी सोपी आहे. एक तांब्या सकाळी सर्वप्रथम सगळ्यात उठून आंघोळ करायची आहे. डोक्यावरून केस म्हणजे डोक्यावरून पाणी उद्या घ्यायचंय नाहीये, कोणीही लक्षात ठेवा, अमावस्येला डोक्यावरून पाणी घ्यायचे नाहीये. आणि सगळ्यात पहिल्यांदा सकाळी आंघोळ करायची आहे, घर सगळं स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, काळे तीळ घ्यायचे आहेत, गच्चीत किंवा गॅलरीत जायचं आहे, दक्षिण दिशेला तोंड करून बसावायचं आहे. स्त्रिया पुरुष दोघंही करू शकतात. आणि अंगठ्यावरून, उजव्या हाताच्या अंगठ्यावरून पाणी खाली सोडायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः असं म्हणत तुम्हाला तर्पण करायचं आहे. त्यामध्ये पांढरं फूल आणि असेल तर माक्याचं तेल किंवा माक्याची पानं सुद्धा घातली तरीही उत्तम राहील. आणि अंगठ्याला दर्भाची काडी किंवा दुर्वा बांधायची आहे, हे लक्षात ठेवा. ही पितरांसाठी सेवा आहे. त्यानंतर एक जुनं असेल म्हणजे स्वच्छ धुतलेलं बेडशीट वगैरे जे पितरांच्या सेवेसाठी आपण घेतो ते घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून बसावयाचे आहे. आणि तुम्हाला पितृस्तुती आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, नसेल तर यूट्यूबला सर्च करा, मिळून जाईल. ती तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून म्हणायची किंवा ऐकायची आहे. केवळ दोन ते तीन मिनिटाचं काम आहे, मात्र ही सेवा तुम्हाला करायची आहे. पितृस्तुती म्हणून झाल्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर उद्या बारा वाजता, बरोबर बारा वाजता गॅलरीमध्ये तुम्हाला पोळीचा तुकडा म्हणजे जो काही तुम्ही नैवेद्य कराल किंवा खीरपुरी असा खीर पोळी असा नैवेद्य तुम्हाला गॅलरीत गच्चीत किंवा एखाद्या झाडाखाली पूर्ण जेवणाचा एक घास असा एक एक घास किंवा एक छोटी पोळी, त्याच्यावर थोडा भात, आमटी, जी काही भाजी कराल ती, गोड काही नसेल तर साखर किंवा गूळ, तूप असं सगळं घालून एखाद्या झाडाखाली ठेवा, गच्चीत गॅलरीत ठेवा. कोणत्याही पक्षी प्राण्यानं खाऊ दे, कावळ्यानं खाल्ली तर उत्तमच आहे, अन्यथा कोणत्याही पक्षानं प्राण्यानं खाऊ देते. एक तो पितरांच्या नावे घास उद्या तुम्हाला तो ठेवायचा आहे. तुमच्या पितरांचे घरात तुम्ही फोटो लावले असतील त्यांची देखील पूजा तुम्हाला अवश्य उद्या करायची आहे. दक्षिण दिशेलाच तोंड करून पितरांचे फोटो लावायचे आहेत. देवघराच्या वरती सुद्धा फोटो लावणे साफ चुकीचे आहे, कारण पितृ आणि देवता यामध्ये खूप अंतर आहे. त्यामुळं पितृंचे फोटो कधीही देवघराच्या वरती लावू नये. जिथं सांगितले आहे दक्षिण दिशेला तोंड करून कोणत्याही रूममध्ये, बेडरूम सोडून कोणत्याही रूममध्ये दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचे फोटो लावा. अन्यथा लाल कपड्यात गुंडाळून ठेवायचे, अशा दिवशी काढायचे, परत लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे. जर घरामध्ये जागेचा काही हे असेल किंवा हॉलमध्ये नसतील लावायचे तर तुम्ही असं देखील करू शकता, काहीही हरकत नाही. आता ही झाली पितरांची सेवा. आता घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे कर्पूर होम. अत्यंत सुंदर असा उपाय कर्पूर होम. कायम मी सांगत असते आणि कायम तुम्ही लोक करतही असता आणि त्याचे रिझल्टही खूप चांगले आहेत. एका सालासहित नारळावर तुम्हाला सात कापराच्या वड्या, म्हणजे आधी एक ठेवायची आहे, ताटात नारळ घ्यायचा आहे, एक ना एक कापूर लावायचा, फिरवा, संपूर्ण घरामध्ये फिरवायचा, असं करत सात कापूर संपूर्ण मुख्य दरवाजापासून संपूर्ण घरामध्ये, घराचे खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे आणि सगळ्यात आधी घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जाऊन अशा दरवाजावरून ती पूर्ण नारळ फिरवायचा. पूर्ण गॅलरी, गच्ची, मोकळं घर असेल तर चारी खिडक्या, सगळीकडे सगळ्या रूम, देवघर, सगळीकडे हा नारळ फिरवत कर्पूर होम तुम्हाला उद्या करायचा आहे. सात कापराच्या वड्या संपेपर्यंत या नारळाचा होम तुम्हाला करायचा आहे, कर्पूर होम करायचा आहे. जर कर्पूर कर्पूर होम केल्यानंतर किंवा करताना नारळाला तडा गेला तर तो नारळ विसर्जित करायचा आहे. जर तडा नाही गेला तर तो नारळ कुठेही ठेवून देऊ शकता आणि अजून दोन तीन अमावस्या वापरू शकता. तडा गेला की तुम्ही तो नारळ बदलू शकता. इच्छा असेल प्रत्येक अमावस्येला सुद्धा नारळ बदलू शकता. अमावस्या झाली, नारळाचा वापर झाला की तो विसर्जित करा, झाडाखाली ठेवा आणि दर अमावस्येला नवीन नारळाचा कर्पूर होम म्हणजे कापूर होम तुम्ही करू शकता. हा झाला दुसरा उपाय. ह्याने सुद्धा तुमच्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी निघून जाण्यास अत्यंत जास्त मदत होईल. आता तिसरी गोष्ट म्हणजे स्वामी सेवा. स्वामी सेवा, दत्त सेवा या सेवा ज्या घरामध्ये होतात त्या घरामध्ये कधीही इडा पिडा, भूत पिशाच बाधा या गोष्टी कधीही ढुंकूनही बघत नाहीत. त्या खूप शक्ती घाबरतात आपल्या महाराजांना आणि दत्त महाराजांना. त्यामुळे स्वामी सेवा करायला विसरायचं नाहीये, दत्त महाराजांची सेवा करायला विसरायचं नाहीये. स्वामींची मूर्ती आणि दत्त महाराजांची मूर्ती ही घरात असलीच पाहिजे. त्यामुळे घरामध्ये कुठलेही संकट आपल्याकडे येत नाहीत. आणि शक्यतो मूर्ती ठेवा, मूर्तीचा अभिषेक करता येतो, फोटोचा अभिषेक करता येत नाही. स्वामींची किंवा दत्त महाराजांची मूर्ती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर किंवा मी नंबर सांगते सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करून एवढ्या साईजची छान अशी दत्तमूर्ती मी तुम्हाला वाडीवरून सिद्ध करून तुम्हाला देईन. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. दत्त महाराजांच्या मूर्तीचा आणि स्वामी महाराजांच्या मूर्तीवर उद्या अभिषेक करायचा आहे. ओम द्राम दत्तात्रेय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि तुम्हाला हे जेव्हा जप करत असाल तेव्हा उदबत्त्या लावायच्या आहेत, तीन उदबत्त्या, आणि याची जी विभूती आहे ती सगळ्या घरामध्ये सगळ्यांना लावायची आहे आणि याची विभूती घरात सगळ्या घरामध्ये फुंकायची आहे, कारण ही सिद्ध विभूती असते, आपण मंत्र म्हणून सिद्ध केलेली असते. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर गाणगापूर, अक्कलकोट अशा ठिकाणचा वाडी अशा ठिकाणचा अंगारा असेल तर तो सुद्धा तुम्ही सगळ्यांना घरामध्ये लावू शकता आणि अख्ख्या घरामध्ये फुंकर त्याची मारू शकता. खूप चांगले रिझल्ट येतात या सेवेचे आणि केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी जर असेल, कुणी काही केलेलं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या मनात शंका असेल तर ते सर्व निघून जाईल. आता तुम्हाला सांगते, हे सगळं झालं घरातले उपाय. आता बाथरूम टॉयलेट राहून जातं बघा, सगळीकडे आपण निगेटिव्हिटी घालवतो पण खरा निगेटिव्हिटी बसलेली असते कुठे? टॉयलेट आणि बाथरूममध्ये. अमावस्या दिवशी टॉयलेट बाथरूम चकाचक घासा आणि काचेच्या बाउलमध्ये तुरटी आणि का खडे मीठ हे दोन्ही तुम्हाला ठेवायचं आहे आणि पुढच्या अमावस्येला तुम्हाला हे बदलायचं आहे. खडे मीठ आणि तुरटी, ज्यांना मीठ ठेवायचं नाहीये त्यांनी नुसता तुरटीचा खडा टॉयलेट आणि बाथरूममध्ये ठेवू शकता. आणि टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा एक एक कापराची वडी जाळायला काही हरकत नाहीये. ती काय आपण देवाची म्हणून जाळत नाही, तर तिथली निगेटिव्हिटी जावी म्हणून आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. खिडकीत ठेवा आणि एक एक कापराची वडी दोन्ही ठिकाणी तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. नसेल करायची, नुसती कापूर ठेवला तरीही चालू शकतं. त्याचप्रमाणे सिद्धमंगलम स्तोत्राचे पठण सुद्धा तुम्ही उद्या करू शकता. ती सुद्धा अत्यंत चांगली सेवा आहे, खूप छान रिझल्ट येतात. भीमरूपी आणि हनुमान चालिसाचे पठण सुद्धा अमावस्या दिवशी जोरात घरात करा. तीन वेळा भीमरूपी म्हणा आणि तीन वेळा हनुमान चालिसा म्हणा, याचे सुद्धा रिझल्ट खूप छान आहेत. शेवटचा जाता उपाय सांगते, दही भाताचा उपाय. बिन मिठाचा पातेल्यात शिजवलेला भात आणि त्याच्यावर दही घालायचे आहे आणि सगळ्या घराच्या बाजूला, आता जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही, मोकळ्या घरात राहत असाल तर चारी बाजूला दहीभात घराच्या टाकायचा आहे आणि उरलेला दहीभात गच्चीत गॅलरीत ठेवायचा आहे. आणि जर फ्लॅटमध्ये राहत आहात आणि करायचं आहे तर गॅल वरती गच्चीत जाऊन थोडासा दहीभात घरावरून सगळ्या मुलांवरून आपल्यावरून उतरवा आणि गॅलरीत किंवा गच्चीत नेऊन ठेवा. कुठल्याही प्राण्यानं खाऊ दे, तशी सोय नसेल एखाद्या झाडाखाली नेऊन टाकला तरीही चालेल. अशा उद्या सेवा. त्याचप्रमाणे कोहळा कोहळा घरात आणायचा आहे, कोहळ्याची सेवा करायची आहे, कोहळ्याची पूजा करायची आहे. त्याच्यावर काजळाने किंवा शेंदुराने स्वस्तिक आणि त्रिशूळ काढायचे आहे. लाल कपड्यामध्ये बांधून घराच्या आतमध्ये वरती उजव्या हाताला तुम्हाला कोहळा बांधायचा आहे आणि तो कोहळा खराब झाल्या क्षणी, खराब दिसला की लगेच तुम्हाला तो बदलायचा आहे, अन्यथा प्रत्येक अमावस्येला तो बदलायचा आहे. अशा काही चांगल्या सेवा उद्या पण एक तुम्हाला उपाय देईन मी. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.